एकीकडे लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी शांत होत सरकार स्थापन झालं, तर दुसरीकडे देशभरातून विद्यार्थी रस्त्यावर उतरले. निमित्त ठरलं मेडिकलच्या प्रवेशासाठी असलेल्या नीट परीक्षेत कित्येक विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळणं. हा एक मोठा घोटाळा असल्याचा संशय सर्वच स्तरातून व्यक्त करण्यात येतोय. यामुळे ही परीक्षा घेणारी N T A संस्था वादाच्या भोवऱ्यात सापडली. या घोटाळ्याविरोधात काही विद्यार्थ्यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली असून या प्रकरणात कुठलाही घोटाळा झाला नसल्याचा दावा एन टी एनं केलाय. गेले बरेच दिवस याविषयी सोशल मीडियावर चर्चा होतीये. हे प्रकरण नेमकं आहे तरी काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. देशभरातील सर्वात कठीण परीक्षा म्हणजे U P S C, M P S C. त्या खालोखाल नंबर लागतो तो नीटचा. वैद्यकीय परीक्षा देण्यासाठी लाखो विद्यार्थी देशभरातून ही प्रवेश परीक्षा देत असतात. याच परीक्षेत घोटाळा झाल्याचं उघडकीस आलंय. बऱ्याच विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाल्याने या परीक्षेत गैरप्रकार झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. एकूणच हा प्रकार पाहता मेडिकलसाठीची प्रवेश प्रक्रिया स्थगित करण्याची मागणी होताना दिसते. विद्यार्थी या प्रकरणी रस्त्यावर उतरलेत, तसंच विरोधकही चांगलेच आक्रमक झालेत. या प्रकरणी संसदेत आवाज उठवणार असल्याचं काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी स्पष्ट केलं. बऱ्याच विद्यार्थ्यांनी फेरपरीक्षेची मागणी केली. महाराष्ट्रातही या घोटाळ्याविरोधात तीव्र पडसाद उमटलेत. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ इत्यादी ठिकाणी विद्यार्थ्यांनी आंदोलनं केली आहेत. काँग्रेस पाठोपाठ ठाकरे गटानेही फेरपरीक्षेची मागणी केली. या परीक्षेबाबत राज्याने ग्रेस मार्क हा प्रकार रद्द करण्याची मागणी प्रशासनाकडे केली. इतकंच नव्हे तर सर्व उत्तरपत्रिकांचे ऑडिट करण्याची मागणीही होतीये. राज्याच्या वैद्यकीय विभागाने केंद्राच्या आरोग्य विभागाला पत्र लिहून या मागण्या केल्या. या घोटाळ्यानंतर थेट एन टी एच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. NEET U G twenty twenty four रद्द करण्याची मागणी करणारी जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली. नुकतंच सर्वोच्च न्यायालयाने ही परीक्षा रद्द करण्याची मागणी फेटाळून लावली असून न्यायालयाने नॅशनल टेस्टिंग एजन्सीलाही फटकारलंय. याचिकाकर्त्यांनी पेपर फुटल्याचा दावा केला होता, परंतु एन टी एचे महासंचालक सुबोध कुमार सिंग यांनी परीक्षेत कोणताही पेपर फुटला नसल्याचं स्पष्ट केलंय. सर्वोच्च न्यायालयाने परीक्षेनंतर होणाऱ्या काउन्सिलिंगला स्थगिती देण्याची मागणीही फेटाळून लावली आहे. दरम्यान या प्रकरणाची पुढील सुनावणी आठ जुलैला होणार असल्याचं सर्वोच्च न्यायालयाने जाहीर केलंय. चार जून रोजी नीट परीक्षेचा निकाल लागला आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क्स मिळाल्याचं उघडकीस आलं. निगेटिव्ह मार्किंग असूनही कित्येकांना पैकीच्या पैकी गुण मिळाल्याने नक्कीच काहीतरी काळंबेरं असल्याची कुणकुण विद्यार्थ्यांना लागली. सर्वप्रथम या परीक्षेचा निकाल चौदा जून रोजी लागणार असल्याचं सांगितलं जात होतं, पण दहा दिवस आधीचा निकाल लागला आणि निकालात काहीतरी घोळ घातला असल्याचा संशय कित्येक विद्यार्थ्यांना आला व त्यांनी या विरोधात आवाज उठवायला सुरुवात केली. गेल्या दोन वर्षांच्या निकालांची बरोबरी करायचं म्हटलं तर तेव्हा केवळ दोनच विद्यार्थी असे होते ज्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले. यावेळी नीटमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही सदुसष्ट इतकी आहे, तर यापैकी सहा विद्यार्थी हे हरियाणातील एकाच सेंटरवरचे आहेत.
एवढ्या विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळणं हे अशक्य आहे. तसंच सर्व प्रश्न सोडवून त्यातलं एक जरी उत्तर चुकलं तरी फार फार तर सातशे पंधरा गुण मिळतील असा तर्क काही विद्यार्थ्यांनी लावलाय. तर नीटने यावर स्पष्टीकरण देताना प्रश्नपत्रिका वेळेवर देण्यात आली नसल्याने काही विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क दिल्याचं सांगितलंय. कोर्टाने याबाबतीतली याचिका फेटाळून लावली असून एन टी एलाच फटकारलंय. आठ जुलै रोजी आता याबद्दल सर्वोच्च न्यायालय नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं आणि खास करून ही परीक्षा देणाऱ्या होतकरू तरुण विद्यार्थ्यांचं लक्ष लागलंय. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.